आ किती एक तासभर झाला आम्ही इथं बसलोय.
तुम्हाला काय बाहेरची बाहेर जायचंय का काय?
हा,
आम्ही इकडून कलटी आणणार आहे आता.
का चहा पाणी काय करायचं नाही का? का असं जायचंय काय?
आम्हाला असं असं जायचं आम्हाला.
चला चला बाई, चला चला चला.
चहा पिऊन आलो आम्ही. आलो.
का वाट बघत बसला?
नाही नाही नाही,
नाही
चला मग या लवकर.
धर. मांजर सुंब्याहून डायरेक्ट मला उशाने आणले डायरेक्ट सासरवाडीत. कुणाच्या? माझ्या सासरवाडीत. असं नसतं राव उषा, याला काय अर्थ आहे?
अचानक प्लॅन बदलला हो.
बरं जाऊ दे, चला. आता काय करेल तू पाणी?
आंघोळ करा ना, उठा ना आता.
हा, मग आता दौरा कुठे?
आंघोळ नाही का करायची? मग मेहुणीच्या घरी नेते ना आता.
बरं, आणि गावाकडे गाव जायचं मग आपण बीडला.
उठा, आधी सासरवाडी एन्जॉय करा ना.
हां बरोबर, टाक लवकर पाणी मला, आंघोळ करतो मी लवकर. गाडीत मध्ये गॅस टाकलाय रात्रीच मी.
हे बरं कळलं मग काय करा बरं.
आता आम्ही निघालो आमच.
उषाचीच बहीण, मेहुणी नाही तुमची आहे, उषाचीच बहीण आहे.
तर आम्ही आलो आता वाशीमध्ये. आता वाशीमधून आम्हाला जायचं मेहुणीच्या घरी मांडवा.
कुठं आहे काय काय कळा नाही बा. आ किती एक तासभर झाला आम्ही इथं बसलोय.
तुम्हाला काय बाहेरची बाहेर जायचंय का काय?
हा,
आम्ही इकडून कलटी आणणार आहे आता.
का चहा पाणी काय करायचं नाही का? का असं जायचंय काय?
आम्हाला असं असं जायचं आम्हाला.
चला चला बाई, चला चला चला.
चहा पिऊन आलो आम्ही. आलो.
का वाट बघत बसला?
नाही नाही नाही,
नाही.
चला मग या लवकर.
धर.
नाही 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 नाही, कुणी मारलं?
कोणी मारत मावशी तशीच आहे बाय, लेकर मारे ते का ग मार, तुझ्या बी बायाला मार, तिच्या बी त्या शुभमला मार, टक मामी मारीन.
कुणी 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 काय करायचंय?
का रे
रिक्षा चालवित आता, ही रिक्षा चालवित. ए काढ काढ लवकर फोटो काढ, काढ राडक्याचा आणि माझा दात.
अक्षय, चपाती कुणी बनवल्या
हा?
ब्रँडेड माणसं म्हणलं.
तू ना? खरं सांग, शिका जरा
काय काय नाही चांगले आले, चांगले आले आता.
बघा
शिक जरा.
अहो गहू कसे ते शेत गहू येत, आपले शेत गहू नाही ते हलके गहू येते.
आपल्या
अगं लय कसले तरी गहू येत. कस काय आमच्या घरी शेत गहूच असत खायला.
आता कुठं निघालात?
खरेदी, शॉपिंग शॉपिंग.
हम्म,
चला बाय करा बाबांना, बाय करा, बाय.
डबा द्यायला गेले तर.
असलं तर खा अजून.
खाली खाली.
तर चला म्हणलो जाता जाता त्यांच्या रानात जावं आणि रानामध्ये गेलो तर बघतो काय ते.
इकडे यायला
हे बघा सोयाबीन सगळं नुकसान झालं सोयाबीनचं पावसामुळं. खूप टेन्शन आलं त्यांना, काय करणार पण. लगेच पोते भरायला उन्हामध्ये वाळू ठेवले होते, लगेच पोरं लागले कामाला. हे बघा पोरं असं कामं करायला लागतात का नाही, नाही तर सिटीमधले पोरं पिझ्झा बर्गर खाऊन काम येत नाही करताना. गावातल्या पोरांना कसं काम करायचं सवय असते हो. बरोबर आहे ना. हा यांचा टॉमी शरू पण आले लगेच शॉपिंगला गेले ते वाटतं बाहेर कुठे ते झाले वाटतं खरेदी करायची यांची साड्या, लेकरांना कपडे. दिवाळी आहे म्हणले की खरेदी चालू असतीच. खरेदी करून आले वाटतं सगळे. आता निघायचा टाइम झाला आमचा, उशीर होऊन पुन्हा आम्हाला पुढे जायचं अजून, उशाच्या मावशीच्या घरी जायचं अजून एक.
चला दाजी येऊ जाऊन, चला नाही येऊ जाऊन.
थोडं लांब आहे काय ते? मा- माझं महागारी येणं होणार आहे.
त्याला काय झालं तवा?
लांब आहे, पन्नास साठ किलोमीटर आहे.
जाऊन येणं होतंय की त्याला काय एवढं?
किती?
हा.
पन्नास साठ.
चला.
इथनं जवळ बेस्ट आहे चौसाळा, पंचवीस किलोमीटर.
हा तिथून चौसाळा जवळ आहे, जवळ आहे तिथून.
तिथनं तिथनं तरी चाळीस येईल.
हे कस काय साठ किलोमीटर?
या आतमध्ये घुसावं लागतं.
चला आता आमचा टाइम झाला इथून निघायचा. आता मिळून गाडी झाली, भेट झाली, जेवण झाले, आता निघायचं आता.
सगळ्यात भारी गोड आहे. तुमची तुलना कोणालाच नाही. म्हणून म्हणलं
चला निघायचं का आता?
निघा निघा, मला राहा म्हणलं तर नका वाटायला लागलंय.
ओके, मगाचे तुझे दोनशे रुपये घेतलेले,
काय जिद्द
तुम्ही पैसे दिले नाही ना मला.
तुझ्याकडे सगळा कारखाना आहे तू पैशाचा.
मी माझ्या माझ्या कष्टाचे पैसे
तिथं गेले होते ना ते मावशी पशी गेले, मावशी पशी गेले होते ना आपण.
राहू दे ना तिथे गेले पुन्हा मला.
दिवला ऊस घेता आणि खायला आता घरी.
बाय.
चला पटकन, उशीर होऊन पुन्हा अंधार पडेल आपल्याला बरं का.
तुम्हीच निघाणार गेला तर
झालं आमचं, बस.
शाही आहे का?
चला शरू माग बस.
हो चला चला की.
मी तर बसणार नाही असं असं असं
हा? हे असे चल ना.
पुढे मी येते मागं.
कवा आम्ही
हो, मला असं
जायच्या आकाला कसं तरी वाटायला लागले.
गेल्यावर का?
इथं बस.
मग काय.
नाही नाही, आम्ही गेल्यावर का? अरे आमचीच वाट बघायला जायचं.
उषा या लवकर मावशीला भेटून.
काय? हा
हा
बस येते.
हा येत होत
एक तर एवढा खराब रस्त्याने आणले बिन कामाचं.
मग काय तर.
मी कुठं जाऊ तसं कुठं जाणार?
चालेल.
या की इकडे.
आले आले, या लागलेत.
सोनच मला.
हा.
चला तिकडे घरात.
चला इकडे या.
अवघड आहे बाई हे.
हा.
या या.
फिरव मला मग पाहिजे
मी काल सकाळी आले, तुम्हाला उशीर यायला म्हणून मी आले, म्हणलं जावा म्हणून.
कुठे गेली तू?
तिकडेच आलते ना साड्या.
आईला अवघड आहे बाबा.
बरोबर आहे का?
तुला मी घेतो हजाराची.
आम्हाला दोन हजाराची घे, पण ती घरी येऊ दे बिराड. त्यांच्या समोर कर काय करायचे ती.
काय?
मग म्हणते आले बुडं टेकले का नाही गेल्या साड्या आणायला.
मला तुरी माझी बहीण गबस ती आता.
भैयानी सारखेच आहेत दोघं जण.
भैया ते सेम झालेत म्हणा. रात्री त्या भैयाच्या डोक्यात ताप आता ह्याचा.
कशा?
भैया बी असंच करत होतो.
फार म्हणलं काय करा तुला घेणं, देणं.
अहो, आम्ही चहा प्यायला एवढंच बस झालं, आम्हाला नको काही.
का?
नाही चेपत महाग आहे
आहे ना. आज त्यांना हे करू दिलं मला आधी.
आता कॉल करावा
सगळ्यांना आई पडावं लागते, उगाच चाललं नाही.
हो आले देते ना. काल बाया एकट्या नवऱ्याच्या पाया पाड्या पाका लक्ष्मी पूजन परवा दिवशी.
ऐका.
कुठे गेले कडदुडे इथले?
येतच आहेत ना. म्हणजे तीच पलीकडे ते खाल्ला बी.
साडी घे बघ हा.
हो बाबा.
हो.
साडी घे, साडी घे, धर साखर खा, म्हणजे अजून गोड बोलशील. पुढच्या वर्षी दहा हजार देशील मला.
अगं, पन्नास हजार देतो भाऊ, बुड्डा कोय हो.
दम दम दम.
अगं बाया.
पाहुण्या बाबा की तुझ्या लेकाला होय त्यांना दे की करदुडे त्या पाहुण्याने ते.
कोणच्या पाहुणे?
त्या दोघांनी करदुडे.
ते बोल, आज चला, उशीर व्हायला लागलाय.
ठीक आहे?
ए रडके.
चला चला हो, चला.
आता काय करावं?
हा.
सगळी गडबड झाली. चोळी नाही आणली, काय नाही आणली. राहू दे, राहू दे.
समोर बघा ना.
काय? हा हा फक्त बघ ना कसं आहे.
भाऊजाच्या पुढे आम्हाला झुका लावायला लागली.
चला लवकर.